वक्त सबको मिलता है जिंदगी बदलने के लिए, लेकिन जिंदगी दोबारा नहीं मिलती वक्त बदलने के लिए. माझ्या सर्व दोन हजार पाच पूर्वी नियुक्त पेन्शन पीडित बांधव व भगिनींना माझा नमस्कार. जे जागरूक आहे, जे झोपलेले आहे आणि जे झोपण्याचा सोंग करत आहे त्या सर्वांनाही माझा साष्टांग नमस्कार. मित्र हो, तुमच्यापुढे आज येण्याचं कारण तुम्हाला माहीत आहे. आपली दशा काय आहे आणि आपण कोणत्या स्थितीमध्ये आहोत. मित्रांनो, तुम्हाला सर्व काही माहीत आहे. आपण सगळे व्हॉट्सअपवर ॲक्टिव्ह राहता, व्हॉट्सअपवर प्रश्न विचारता. पेन्शनबद्दल तुम्हाला सर्व काही माहीत आहे. तुम्हाला हे सुद्धा माहीत आहे की मुख्यमंत्र्यांनी सभागृहात घोषणा केली होती. आता मित्रांनो, ही वेळ आलेली आहे की सरकारला मुख्यमंत्र्यांनी जी घोषणा केलेली आहे त्याची आठवण द्यायची. वेळ खूप कमी आहे आणि ही वेळ जर निघाली तर अशी वेळ कधीच येणार नाही. मित्रांनो, आपले पेन्शन योद्धा आपल्यासाठी काय करू राहिले हे तुम्हाला माहीत आहे. मंत्रालय, दिल्ली, मुंबई, त्याच्यानंतर सुप्रीम कोर्ट, इथं सर्वीकडे रात्रंदिवस एक करू राहिले. कशासाठी, कोणासाठी? स्वतःला प्रश्न विचारा आणि आमचा सहभाग किती आहे हे सुद्धा प्रश्न विचारा. मित्रांनो, हे सर्व काही तुमच्यासाठी, माझ्यासाठी, हे सगळं सर्वांसाठी सुरू आहे. मित्र हो, ही शेवटची संधी आहे. ही शेवटची संधी जर हातातून निघाली तर आपल्याला काहीच भेटणार नाही हे लक्षात ठेवा. यासाठी आपल्याला शेगावला यायचं आहे, आपली संख्या दाखवायची आहे. सव्वीस हजार संख्या आहे, कमी संख्या नाही, पूर्ण शेगाव गाजवून टाकायचं आहे. पण तुमची उपस्थिती जरुरी आहे. दिनांक एक तारखेला आपण आंदोलन सुरू करू राहिलो शेगावमध्ये. तुम्ही माझ्यासाठी नका येऊ, तुम्ही कोणासाठी राईत नका येऊ, पण स्वतःसाठी या, स्वतःच्या परिवारासाठी या. मित्र हो, आज जर आपण लढा दिला नाही आणि या अन्यायाला जर वाचा फोडली नाही तर तुम्हाला माहीत आहे निवृत्तीनंतर आपल्याला भीक मागायची स्थिती येणार आहे. कोणी कोणाचं नसते. म्हणून म्हणतो मित्र हो, या व्हॉट्सअपवर प्रश्न विचारू नका. व्हॉट्सअपवर भरपूर ऍक्टिव्ह आहो आपण, पण तिथं सध्या स्वतः या, स्वतःच्या परिवाराला आणा आणि या सरकारला जागरूक करा. पहिले स्वतः जागरूक व्हा, स्वतःची झोप उडवा. अरे मित्र हो, काय कंडिशन राहणार आहे तुम्हाला काय माहित आहे? जेव्हा तुमच्या शेवटच्या संधीला एक लाख पगार राहील, पण जेव्हा तुम्ही निवृत्त व्हाल तुमच्या हातात काहीच राहणार नाही, कोणी तुम्हाला विचारणार नाही. सरळ रस्त्यावर याल तुम्ही आणि भीक मागायशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहणार नाही. म्हणून म्हटलेलं आहे, ही शेवटची संधी आहे. शेवटच्या संधीचा भरपूर फायदा घ्या आणि तुमच्या शाळेत असल्याने आणि नसल्याने काही फरक पडत नाही. तुमची जागा कोणी घेईल. पाच दिवस दहा दिवस तुम्हाला यायचं आहे आणि इथं आपले डोके दाखवायचे आणि या सरकारला जागरूक करायचं आहे. मित्र हो, प्यार से अपना हक मांग रहे हैं, प्यार से हम मांग रहे हैं, वरना हम चीरना भी जानते हैं और छीनना भी जानते हैं, क्योंकि हम राजा नहीं हैं पर राजा बनाने का हुनर भी जानते हैं. जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मित्र हो, तुमचे हात जोडून विनंती करतो, पाय पडून विनंती करतो, या तुमच्यासाठी या, तुमच्या स्वतःसाठी या, माझ्यासाठी या, तुमच्या परिवारासाठी या, पण या आणि इथं संख्या दाखवा. धन्यवाद.